आ- आम्हाला जायला शाळेला रस्ता घाण आहे. आम्हाला काटे टोचतात. पाऊस आल्यावर रस्ता घाण होतो. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामुळे आम्हाला किरकुडे ते टोचतात. गाडी गेल्यावर अ, शितोडे ते आमच्या गणवेशवर पडतात. आम्हाला सर मग शाळेला नाही गेल्यावर हाणतात. आम्ही एखाद दिवशी घरी राहिलो तर आम्हाला सर अ, दंड घेतात, पन्नास रुपये नाही तर साठ रुपये.
बर.
आम्हाला तेवढा रस्ता पाहिजे.
कसा?
सगळा चांगला पाहिजे, डांबरी रस्ता पाहिजे.
का?
ह्या गावाला पन्नास वर्षापासून रस्ता नाही. मुलांची तर अवस्था आहे, पण आमच्या शेतकरी सुद्धा आहे. उसा जात नाही टायमाला, काही नाही. जरी पीक केलं तर कधी वेळेवर पीक नाही, कधी वेळेवर त्या कारखान्याचे पैसे पण आमच्या पोहोत लवकर येत नाहीत. मग याचा असं पन्नास वर्षापासून आता सरपंच बदलत चालले, सारे माणसं बदलत चालले, पण रस्ता काय होत नाही. मग आमदाराकडे गेले, खासदाराकडे गेले, कलेक्टरकडे गेले, तहसीलला गेले, ही तिसरी चौथी बार आहे आमच्याकडे. मग आता असे कवर फोटो काढायचे नाही, नुसते दाखवायचे चित्र.
का?
ते सोपेत काय हाल असं.